काय भाऊजी सारखं म्हणताय हा? परमिशन होतं मी गेलतून कामासाठी गेलतून, मला काय फिराय गेलतो काय मी? अव साड्याची जाहिरात करायला गेलता तर किती तुम्हाला नफा झाला आणि किती तोटा झाला हा? येते रे तेवढे पैसे मोबाईलला घालून बसलाव. हा घरी असेल तेव्हा मोबाईल सारखा 24 तास हातात. काय करताय भाऊजी? काम करतोय. काय करताय भाऊजी? काम करतोय. ही जग मोबाईल वापरतोय का नाही? तुम्ही जगा वेगळं मोबाईल वापरत होता. काम काम करून कोळशाचा व्यापार केला घरी कुणा गेला तिकडं, किती रुपये आलं किती नाही, किती तुम्हाला साड्याला पैसे आलं? हा जाहिरात केल्यावर किती किती रुपये आलं? 2-3 लाख रुपये आलं का? परत गेला होता लगेचच. हा अहो माणूस घरी अर्ध्या कोर भाकरी जीवन काढतय. हा 2 रुपये कुठं आले की पळलाव, पण रुपये त्यात तोटा झाला आणि 2 रुपये तुमच्यात फायद्यात पडला. आ काय तुमची गरज होती व घर सोडून जायची हा साड्याची जाहिरात करायला? हा बसायचं आपलं घरी, पोटाला भेटतंय तेवढंच खायचं. हा एवढं वसा वसा करायचं नाही. मोरची स्वप्न बघितले का नाही असं चाकाचर होतं. म्हणता ही आटली म्हणून झालं वय. मी काय आटली होती? तुम्ही मला नेलास तर झालं असतं का? मी काय तसं मी देवाला म्हणली नाही, एवढी कपटी नाही तुमच्यागत. देवा माझ्या दिराचं ही होऊ देईन, मोबाईल जाऊ देईन. आ तसलं मला काय येत नाही कपट वागायला तुमच्यागत. हा मी सांगित नाही म्हणचाल, तुम्हाला तसली सवय आहे कपट वागायची, पण मला नाही सवय. मी उलट देवाला म्हणलं हिडीव कसंही नाही देवा, सुखरूप ठेव माणसं आमची, किती बी माझ्या संग कपटापणा करू दे, पण म्हणते ते की चांगलं राहावं. म्हणून मी म्हणलं देवा किती बी काय होती, दररोज मी देवाची देवपूजा करत होती. तुमच्यागत मी ही नव्हतं, कपट मन माझं नाही. देवा माझ्या घरातल्या माणसासनी सुखी ठेव, एवढंच माझं मागणं होतं देवाकडं. की मला नेलं नाही हिन मस्त मी म्हणून धावते, पण त्यावेळेस मला असं आलं नाही. गाडी बंद पडली तर देवा कशी गाडी बंद पडली असेल ही वाटत होतं जीवाला माझ्या. हा गाडी नीट व्हावी पटाक दिसणं. मला मस्त सगळ्याची काळजी आहे, पण सगळ्याला माझी काळजी नाही. सगळ्याला वाटतं बायकोला घेऊन फिरावं. आ आणि अजून मला म्हणताय की हिनं कपटा पेना केला आणि हिनं ही केलं. एवढी कपटी असत तर मी लेकरं सांभाळली असती का? आ एवढी बी कपटी नाही. तुम्ही मस्त, मला मान्य आहे तुम्ही बापूला नेलं, मी बी इथं लेकरं सांभाळली ना. असं वाटून देऊ नका की तुम्हीच बापूला सांभाळ नेलं हे केलं. मी बी सांभाळली तर मी रडून दिलं नाही कसलं सकट लेकरू का त्याचे आई बाप नाही ती म्हणून आपण हे केलं. किती पोरांनी दमवलं मला, पण मी काय बोलली नाही, असू दे आई बाप नाही ती म्हणून गप्प बसली. मस्त लेकरं दमवते ती मला सगळेच मान्य. आ बापून बी दमवलं असेल, मी असं म्हणत नाही की दमवलं नसेल, कारण ती बी बारक आहे, ती बी दमवणार. आणि तुम्हाला मी जातानाच म्हणलं होतं नेहू नका कुठली लेकरं, भावालाही करून फुलवून जाताय घेऊन बापूला. आ काय करायचं आणि काय नाही बोलताय अजून माझ्यावर जाणताय.
हा, आणि म्हणताय तुला कुठलं गा फिरायला जायचं, तुला नेतो तिथं. मला काय न्यायची तुमची गरज आहे या? हा, नवऱ्याला चल म्हणले की नवरा म्हणतो नाही मी येत. हा, मग मी एकटी कुठं जाऊ तुमच्या संग फिरायला? परत म्हणायला वे जगाला आधीच तोंड 10 तोंड असते ती. भाऊजाई दिरासंग फिरती म्हणून एकटी फिरती नवऱ्याला घरी ठेवून काम लावून. कशाला तुमच्या संग फिरायला? तुम्हीच परत म्हणणार हा तुला नेलते की फिरायला मी इथं तिथं. मस्त माणसाला फिरू वाटतं पण त्याला साथीदार चांगला पाहिजे. साथीदारच आपला चांगला नाही तर कोणाला बोलून काय उपयोग आहे? हं? मस्त हित येतंय पण हितनं वाकायचं ही होतंय. तर देवानं जोडी बांधली आहे स्वर्गात, त्यामुळं गप बसायचंय. कारण माणसं अशी करते देवा, नवऱ्याला चल म्हणले की नवरा म्हणतो उलट्या होते द्या, मला बारकी गाडी येत नाही, मग मी नेमकं काय करायचं? मग घरातल्या माणसाला झालं आपलं उलट फिरायला दोघा नवरा बायकोला. आणि मी तशी म्हणली की हा तिला काय याय नको का? तुमच्या संग फिरून ही होतंय का? तुम्ही दोघं फिरायचा मी फिरायची. आणि अजून म्हणतात तिची जाहिरात असती तर तेल नेलं असतं. अहो जाहिरात हाय ही बराबर आहे, मला मान्य आहे. मग तुम्ही जायचं, मग कशाला उकरून काढताय अजून? गेलाय ग बसा ना मग आता. फुलं घेऊन यायची मला कानातली, कालवा करताया. स्वतःच्या बायकोला बी एवढं दिवस फिरवून आणला, 6-7 दिवस गेला तिकडं, मग मला कानातली कशी आणली नाही ती? हा, माझा तोटा झाला आणि माझा तोटा झाला. बरं लय 2 लाखाचा नफा व्हायचा होता. किती लाखाचा नफा व्हायचा तुम्हाला असा? किती त्या दुकानदाराने पैसे दिले तुम्हाला सांगा की मला. म्या म्हणलं फक्त त्या मोबाईलचं ही दाखवा कागद, तर लगेच कागद दाखवला बी. मग आता दाखवा मला किती रुपये तुम्हाला दिलं त्या दुकानदारानं. आ जनावर जित्रा वराटते ती घरी, घरात माणसं बसते पण वैरण टाकत नाही ती. काय करायचंय? असं त्या आपलंच नशीब फुटकं मारायचं आणि गप्प बसायचं. सगळं माझ्या बाबतच घडतं. कानातली घ्यायची नाही ती, काय नाही ती. काय होत या? पेरून आला मग काय तुम्ही बरं टिप्पण धरली होती हातात, ट्रॅक्टरवालाच पेरत होता की. हा त्या भाऊ जायला आणि भावाला सांगा की माझ्यापाशी कशाला कुलू कुलू करताय? रुया तोडल्या, मी काय तुम्हाला तोडा म्हणून जोजर केला नव्हता. राहून द्यायचं त्याला, बी येऊन द्यायचं रानातच. लोक ताव काढताया. टकोरीला या पुग जनावर वराटते ती माझ्यावर ताव काढते ती.
आणि भाऊजी, कानातलं घ्यायचंच मला. तुम्ही म्हणना का गप बसले म्हणून. हा, स्वतःच्या बायकोला एवढ्या दिवस फिरवून आणलं, एवढं पैसे म्हणता पैसे गेलं, पैसे गेलं. मी काय करू पैसे गेलं तुमचं म्हणून? लोकांचं उचलून मला कानातलं करून आणा आता. मला काय तुमच्या पैशाची मोबाईलची काय ही नाही, कारण तुम्हाला माणसाची कदर नाही, मी का कदर करू? हा, तुम्ही नीट मोबाईल वापरला असता तर डिस्प्ले गेला असता का त्याचा? हा, नीट वापरायची आपले आहे ना. लेकराच्या हातात दे, बायकोच्या हातात दे, कशाला द्यायचं तुम्ही मोबाईल हातात? स्वतःच्या हातात घ्यायचं आणि तुमच्या स्वतःच्या हातात असलं तरी सारखी बोट फिरवायची अशी अशी अशी. काय भाऊजी आव, काय वाटलं पाहिजे. परत म्हणायचं निम्मा माझा त्यात पैसा गेला. जाणार. आ माणसाला तुम्ही घेत तर नसाल, देव म्हणत असशील अरे कधी तो कपटाय म्हणून देवानं बी हे केलं असेल. माझ्या वान नका, मी एवढं कपट विचार नाही तर माझं, तुमचं असतं पण माझं नाही. तर माणसाच्या टकुऱ्यात एवढं जाऊ नका. मला कानातलंच पाहिजे. हा, आणि मोठी मोठी फुलं पाहिजे ते, नाहीतर बारीक घेऊन या चाल. हा, सांगित नाही म्हण चाल, नाही मला नेऊन आणा माझ्या माझ्या पसंतीनं. उगा वैताग आण नका मला. आणि सारखा 5-6 दिवस झाले किती फिरताय, बास की आता फिरायचं. हा, का अजून पोट भरलंच नाही तुमचं? आणि मी काय फिराय गेलोय काय? मला टेन्शन आलतं म्हणून माझ्या मेवण्याने नेलं होतं फिरायला सिंगापूर. कसलं सिंगापूर आणि टिंगापूर इथं करत आलाव. हा, आपण गेलोय कुठल्या कामाला, पटाक दिसणं घर गाठावं. आपल्या घरच्या पेरणी ही आहे त्या माणसाचं उगवून आल्या बाजरी आहे, तरी तुम्हाला ज्ञान नाही. कधी बाजरी उगवायची आणि कधी पेरायची, ती बी भावानच पेरायचं, भावानच ही करायचं, आणि तुम्ही फिरायचं बोंबलत. एवढंच येत आहे तुम्हाला. मी बी काय एवढं टेन्शन घेत नाही. मला फुलं आणली तरच मी गप बसणार, नाहीतर माझं दररोज थोबाड चालू आहे. उगं वैताग आण नका माणसाला. परत म्हणू नका ही ना वाईट चितलं होतं म्हणून. मी वाईट चितत बी नाही, तुमच्या मनाची गैरसमज आहे. आणि तुम्ही लवकर मला फुलं घेऊन या, ही मला ही पाहिजे. कारण स्वतःची बायको फिरून आणली, हा, आणि अजून म्हणताय तुला कुठे फिरायचं ते सांग. आम्ही फिराय तुमच्या संग रिकामी नाही. लावायचं असलं तर आम्हाला दोघा नवरा बायकोला बी लावा, जनावर जित्राब वटवा तुम्ही. मग बघ किती वटवताय जनावर जित्राब.